हो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, मागच्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही सांगितलं होतं की 21 तारखेपासून वातावरण बदलणार आणि बऱ्याच विभागात पाऊस होण्याची शक्यता आहे.
बरोबर.
आणि सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच बऱ्याच भागातनी म्हणजे सांगली, सोलापूर, पंढरपूर या भागातनी चांगलाच पाऊस झाला. बीडमध्ये सुद्धा चांगला पाऊस झाला. तर काय राहणार सर आता पुढची कंडिशन?
आता काय दोन सिस्टम तयार झालेल्या आहेत, हवामान प्रणाली विकसित झाल्या आहेत. आता अरबी समुद्रात एक डिप्रेशन आहे.
हो.
हे डिप्रेशन आता जवळपास 200 किलोमीटर गोव्याच्या आजूबाजूने आहे आणि तसं ते अरबी समुद्रातच आहे, परंतु तरी देखील त्याची बाहेरची जी किनार आहे ती महाराष्ट्राच्या वरून येत असल्यामुळे महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर, त्यानंतर कोकण किनारपट्टीला, पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये म्हणजे सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर उत्तर मराठवाडा यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना,
हं, हं. हं, हं. हो. हो. हं, हं. हो. हां, हां. हं.
जळगाव, धुळे, नाशिक आणि उत्तर कोकणामध्ये ठाणे, पालघर, नवी मुंबई, रायगड या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे अरबी समुद्रातील डिप्रेशनमुळे.
हां. हो. हां. हं, हं. हां, हां.
तर बंगालच्या उपसागरात चक्रीवादळाची शक्यता आहे,
हो.
परंतु ते जसं किनारपट्टीला येईल तसं लगेचच त्याचं पुन्हा डिप्रेशन होणार आहे.
हं, हं.
त्यामुळे जरी चक्रीवादळात रूपांतर झालं तर ते फार काळ नसणार आहे, ते 48 तास वगैरे असेल आणि तीव्रतेने ते बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीला धडकेल आणि नंतर ते महाराष्ट्राच्या दिशेने सरकेल थोडं.
बरोबर आहे सर. हो. हं, हं, हं.
आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र, विदर्भात थोडा त्याचा परिणाम जाणवण्याची शक्यता सध्याच्या अंदाजानुसार आहे.
हो का?
परंतु बरेच मॉडेलचं प्रेडिक्शन जे आहे दीर्घावधीचं ते ते ओरिसाकडे सरकण्याची शक्यता दाखवत आहेत.
हो.
जर तसं झालं तर मग विदर्भात पाऊस होणार नाही.
हो.
तर जर अरबी समुद्रातील वादळ किती तीव्र झालं आणि ते जर थोडं उत्तरेला सरकलं तर महाराष्ट्र त्याचा परिणाम जाणवणार नाही.
हो. हं, हं, हं.
पण आत्ताचा जर प्रेडिक्शन जे आहे आत्ता सध्याचं, ते विदर्भातील, पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यांवर परिणाम करणार आहे आणि त्यामुळे अतिवृष्टी त्या भागामध्ये होईल असं आपण गृहीत धरून चालायचं, सावधगिरीचा इशारा म्हणून.
हो. हो. हां, हां, हां.
कारण उद्या ते बदललं किंवा नाही बदललं तर तो जसा बदलेल तसा अंदाज बदलत असतो.
हो, बरोबर आहे सर.
त्यामुळे त्याचा परिणाम फारसा कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये होणार नाही, तर ते केवळ पूर्व मराठवाडा आणि विदर्भातच होणार आहे.
हं. हो का? हां, हां, हां.
आणि जर ते पलीकडे सरकलं तर ओरिसाकडे, तर मात्र त्याचा तोही परिणाम होणार नाही.
हो. हं, हं.
आणि तसं जर झालं तर मात्र महाराष्ट्रातील 28 तारखेलाच पाऊस संपलेला असेल
हां.
म्हणजे पुढील 3 दिवस 25, 26, 27 तीनच दिवस पावसाची तीव्रता आहे आणि हा शेवटचा पाऊस गृहीत धरला जाईल महाराष्ट्रामधला.
हो. हो.
यानंतर थंडी सुरू होणार आहे. जर 28ला पाऊस उघडला तर 28 पासून आणि जर 30 तारखेला पाऊस उघडला तर मात्र आपल्याला 30 तारखेपासून महाराष्ट्रात थंडी जाणवायला हळूहळू सुरू होईल.
हो. हां हां.
परंतु ढगाळ वातावरण जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये राहील तोपर्यंत थंडीचा प्रभाव वाढणार नाही.
हो.
जसे ढगाळ वातावरण कमी होईल, उत्तर भारतात WD येईल, तसं मग थंडीचं प्रमाण हळूहळू वाढायला सुरुवात होईल.
हो.
म्हणजे आपला अंदाज आहे की दुसऱ्या आठवड्यापासून नोव्हेंबरच्या थंडीचं प्रमाण तीव्रता वाढेल.
हो. हो का?
त्यामुळे सध्या केवळ या दोन सिस्टमचाच महाराष्ट्रावर परिणाम होईल.
हां हां.
त्यानंतर पुन्हा वादळं नोव्हेंबरमध्ये तयार होतील, परंतु त्यांचा परिणाम भारतीय भूभागावर कमी होणार आहे.
हो. हां.
कारण बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या सिस्टम ह्या बांगलादेशकडे पूर्वेला किंवा तामिळनाडू केरळवरून अरबी समुद्रात निघून जातात, त्याचा महाराष्ट्रावर फार परिणाम होत नाही.
हो. हो.
अरबी समुद्रात सिस्टम झाली तरी ती अंतर्गत भागातूनच गुजरातपर्यंत जाते एखादी सिस्टम, त्यामुळे त्याचाही फार परिणाम होत नाही.
हां.
त्यामुळे नोव्हेंबरमधील वादळांचा भारतावर फार परिणाम होत नाही असा आपला अनुभव आहे.
हो.
परंतु यावर्षी काही घटक म्हणजे MJO सारखा घटक असेल, लानिनासारखा घटक असेल, सरफेस तापमान असेल, IOD वगैरे, तर या सर्व बाबींचा विचार करता पोषक घटक आहेत, वादळं तयार होतील, परंतु त्याची खूप कमी टक्केवारी आहे की महाराष्ट्राला त्याचा त्रास होईल.
हो. हो. हो.
त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आमचा सल्ला आहे की त्यांनी जशी उघडीप मिळेल तसं आपलं जिरायत जे भाग आहे, शेती आहे, ती आधी पेरून घ्यावी, कारण या ठिकाणची ओल लवकरात लवकर संपण्याची शक्यता असते.
हो. हो. बरोबर आहे सर.
तसं आता हिवाळा जर लगेच सुरू झाला, कारण ऑक्टोबर हीट जाणवत असते, परंतु ऑक्टोबरच्या आपण शेवटाकडे आलेलो आहोत, त्यामुळे आपल्याला आता थंडीचा प्रभाव जाणवेल, त्यामुळे ओल असेल, त्यामुळे आता शेतकऱ्यांनी रब्बीच्या पेरणीच्या तयारीला लागावं.
हो. हो. बरोबर.
2 आणि 3 दिवसच पाऊस आहे,
हो, समजा आता 28 तारखेच्या समोर जर शेतकऱ्यांनी रब्बीची पेरणी केली तर चालेल आता समजा.
काही हरकत नाही,
हो. आणि सर आता हे शेतकऱ्यांना मग आता 28 तारखेच्या समोर उघडीपच मिळणार का?
अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे समजा जर बंगालच्या उपसागरामधलं जर चक्रीवादळ तीव्र झालं तर मग अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता आहे.
हो, पण ते जरी झालं तरी मला महाराष्ट्रात फार कमी परिणाम होईल असं वाटतं.
हो का? हां हां हां. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
हो हो.